कल्याणमधील मराठी माणसांना मारहाण प्रकरणी मुख्य आरोपी अखिलेश शुक्लाला अटक. अखिलेशचं सरकारी सेवेतनं निलंबन. महाराष्ट्रद्वेषी परप्रांतीयांना वेळीच ठेचलं पाहिजे. कल्याणच्या घटनेवरनं राज ठाकरे संतप्त, तर माजोरड्यांचा माज उतरवल्याशिवाय राहणार नाही, मुख्यमंत्री फडणवीसांचा इशारा. बीड सरपंच हत्या प्रकरणाची SIT आणि न्यायालयीन चौकशी होणार, मुख्यमंत्र्यांची विधानसभेत माहिती. तर खंडणीतील आरोपी वाल्मिक कराड विरोधात पुरावे सापडल्यास कठोर कारवाईचंही आश्वासन. परभणी घटनेतील सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू श्वसनाच्या आजारामुळे, त्याला पोलीस कोठडीत मारहाण झालेली नाही, मुख्यमंत्री devendra fadanvisांची माहिती. नागपुरात पेट्रोल पंप संचालक महिलेवर गुंडाची दादागिरी. पेट्रोल पंपावर फिरणाऱ्या दोघांना जाब विचारल्यानं घडला प्रकार, महिलेला मागायला लावली माफी. राम मंदिर झालं म्हणजे नेता होता येत नाही, मोहन भागवत यांचं विधान. रायगडच्या ताम्हिणी घाटामध्ये वराडाच्या बसला अपघात. दुर्घटनेमध्ये 5 जणांचा मृत्यू तर 20हून अधिक जण जखमी. जखमींपैकी 5 जणांची प्रकृती गंभीर असल्याची माहिती.